सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केली आयर्विन पूल, हरिपूरचा घाट परिसराची पाहणी. संभाव्य पूर परिस्थितीच्या अनुषंगाने घेतला प्रशासन सज्जतेचा आढावा. सातारा, कोल्हापूरसह जिल्ह्यात व सांगली जिल्ह्यात सतत सुरू असलेल्या पावसामुळे संभाव्य आपत्ती पूर परिस्थितीच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आज आयर्विन पुलाजवळील कृष्णा नदी घाट तसेच हरिपूरचा घाट येथे प्रत्यक्ष भेट देऊन संभाव्य आपत्तीकालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी प्रशासन सज्जतेचा आढावा घेतला. आयर्विन पुलाजवळील कृष्णा नदी घाट येथे महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी उपस्थित होते. यावेळी मिरजेचे उपविभागीय अधिकारी उत्तम दिघे, जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता ज्योती देवकर, सांगलीच्या अप्पर तहसीलदार अश्विनी वरुटे, महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे, महापालिका कार्यकारी अभियंता पृथ्वीराज चव्हाण, एनडीआरएफचे इन्स्पेक्टर सुशांत शेट्टी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी आपत्ती काळात करावयाच्या उपाययोजना व घ्यावयाची काळजी या संदर्भात योग्य ते निर्देश यंत्रणांना दिले. संभाव्य पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी प्रशासन सर्व बाजूंनी सज्ज असल्याचे सांगून जिल्हाधिकारी अशोक काकडे म्हणाले, महानगरपालिका, महसूल यंत्रणा, जलसंपदा विभाग, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल, पोलीस विभाग तसेच आरोग्य विभाग या सर्व विभागांकडून वेळोवेळी नागरिकांना मदत देण्यात येईल. सूर्यवंशी प्लॉट, इनामदार मळा, मगरमच्छ कॉलनी या भागातील नागरिकांनी सतर्क राहावे. संभाव्य पूर परिस्थितीत शासकीय यंत्रणा कार्यान्वित होऊन नागरिकांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात येईल, अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. नागरिकांच्या सेवेसाठी प्रशासन सज्ज असून नागरिकांनीही प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहन करून जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी यावेळी नागरिकांनी केवळ शासकीय यंत्रणा व संकेतस्थळावरील माहितीवर लक्ष ठेवून दक्ष राहावे, कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन केलं. चांदोली आणि कोयना धरण पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. या अनुषंगाने धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी दोन्ही धरणातून विसर्ग वाढवण्यात आला आहे. त्यामुळे कृष्णा आणि वारणा नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत असून नदीकाठच्या गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. या अनुषंगाने प्रशासन सतर्क असून सर्व यंत्रणा परस्पर समन्वय ठेवून आहे.